तर मंडळी, हा सुपर सॉफ्ट आणि एकदम पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी रॅशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ वापरू शकता हा नाश्ता बनवण्यासाठी, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कारण की इंद्रायणी तांदळाने हा नाश्ता जास्त चिकट होणार. तुम्ही वाटलंच तर कोलम वापरू शकता, बासमती वापरू शकता किंवा इडली राईससुद्धा वापरू शकता. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. जवळपास दोनशे ग्राम वजनी प्रमाणामध्ये हे तांदूळ आहेत. आणि ह्याच वाटीने मी चण्याची डाळ वापरत आहे. चण्याची डाळ कमीत कमी वापरायची आहे, म्हणजेच की मी एक कपसाठी अर्धा कप चण्याची डाळ वापरली आहे असं समजून चाला. म्हणजे वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्राम इतकी चण्याची डाळ आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुण्या अगोदर हे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे निवडून घ्या. म्हणजे तांदळामध्ये बारीक बारीक आळ्या असतात, खडे असतात, ते निवडून घ्यायचे आहे आणि पाण्याने चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. तर मंडळी, मी ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, या दोन्ही जिन्नसांना मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठायला उशीर झाला तर फक्त अर्धा तास या दोन्ही जिन्नसांना गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता ह्यासोबतच आपल्याला इथे थोडंसं खोबरं वापरायचं आहे, म्हणजे दोन ते तीन लहान तुकडे सुकं खोबरं आहे. आणि ह्याची वाटलंच तर तुम्ही सालसुद्धा काढून वापरू शकता. आता खोबरं का वापरत आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. अगोदर आपण ह्याला अर्धा तास भिजत ठेवू. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्याला रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजेच की एक दिवस आधी तुम्ही रात्री झोपताना ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा तुम्ही तीन ते चार तास नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, जवळपास अर्धा तास झालेला आहे, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, डाळ चांगल्या प्रकारे अर्ध्या तासामध्ये मस्त फुगलेली आहे आणि नरमसुद्धा पडलेली आहे. तसेच तांदूळसुद्धा चांगले नरम पडलेले आहेत आणि सुकं खोबरंसुद्धा नरम पडलेलं आहे. पाहू शकता सहज तुटलं. आणि तुम्हाला सुकं खोबरं वापरायचं नसेल तर तुम्ही ओलं नारळ वापरलं तरी चालेल आणि चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही मसूर डाळ वापरली तरी चालेल किंवा मुगाची डाळ वापरलं तरी चालेल. तर मंडळी, अगोदर आपल्याला संपूर्ण ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि ह्या खोबऱ्याची बाहेरची साल काढून घ्या. संपूर्ण पाणी वेगळं करून झालं की ह्या मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आणि तांदूळ काढून घ्यायचं आहे. तुमचं भांडं लहान असेल तर दोन बॅचमध्ये सुद्धा ह्याला वाटून घेऊ शकता. मी भांडं मोठं वापरत आहे म्हणून संपूर्ण डाळ आणि तांदूळ एकाच भांड्यामध्ये वाटून घेत आहे. आणि हो, पाणी चांगल्या प्रकारे ह्याच्यामधून बाजूला काढून घ्या. थोडंसं पाणी राहिलं तर काही हरकत नाही, पण शक्य असेल तर अगोदर पाणी काढून घ्या बाजूला.
आणि खोबऱ्याची सालसुद्धा मी काढून घेतलेली आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि अगोदर आपल्याला एक ते दोन वेळा याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे बारीक व्हायला पाहिजे. मगच ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी मिक्स करा आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही डोस्याच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सीसुद्धा ठेवू शकता, म्हणजे थोडं थोडं पाणी वापरून तुम्ही हे बॅटर तयार करू शकता. आणि एकदा संपूर्ण पाणी वापरू नका, आपल्याला पातळ बॅटर नाही पाहिजे, मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तांदूळ डाळ वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, ह्याची कन्सिस्टन्सी एकदम मीडियम थिकमध्ये झालेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. डोस्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे. अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे. यापेक्षा जास्त पातळ तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवला तर त्यामध्ये तुम्ही बारीक रवा टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला जवळपास तीन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्या, म्हणजे मीठ पण चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये विरघळून जाईल आणि बॅटर ही मस्त हलकंफुल होईल. फेटल्याने काय होतं, बॅटरच्यामध्ये हवा भरली जाते आणि नाश्ता मस्त स्पंजी आणि जाळी पडण्यासाठी मदत होते. तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, खोबरं का वापरायचं आहे. खोबरं वापरल्याने किंवा नारळ वापरल्याने नाश्तामधून एकदम सॉफ्ट होतो, म्हणजेच की नरम होतो, म्हणजे त्याच्यामध्ये तेल वापरण्याची गरज पडणार नाही. जितकं चांगलं ह्याला फेटता येईल तितकं चांगलं ह्याला फेटून घ्यायचं आहे. जवळपास तीन ते चार मिनिटापर्यंत एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या बॅटरचा रंग एकदम लाईट व्हायला पाहिजे. आता रंग कसा आहे बघा आणि फेटल्यानंतर बघा किती मस्त रंग येतो. ना कोणता डोसा ना उत्तप्पा ना आंबोळी, जबरदस्त हा एकदम वेगळ्या चवीचा नाश्ता होतो. एकदा हा नाश्ता ट्राय करा, तुम्हाला डोसा उत्तप्पा खाण्याची गरजच भासणार नाही, इतका जबरदस्त मऊ लुसलुसीत होतो. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरला मी तीन ते साडेतीन मिनटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे आणि बॅटर मस्त हलकंफुल झालेलं आहे, मध्ये मस्तपैकी हवा भरलेली आहे आणि बॅटरचा रंगही बघा किती लाईट झालेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे ह्याला जवळपास दहा ते बारा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे बॅटरला चांगल्या प्रकारे रेस्ट द्यायचा आहे आणि रेस्ट झाल्यावर बॅटर मस्तपैकी सेट होणार आणि जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत आपण मस्त याची खमंग चटणी बनवून घेऊ.
तर मंडळी, इथे चटणी बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे आणि सोबतच एक चमचा चण्याची डाळ, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन लहान तुकडे आलं घेतल्यावर या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. चण्याच्या डाळीला आणि उडदाच्या डाळीला जास्त परतवून घेऊ नका, फक्त तीस ते चाळीस सेकंदापर्यंत परतवून घ्यायचं आहे, त्याला जास्त लाल होऊ देऊ नका. फक्त ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मी यांना तीस ते चाळीस सेकंद परतवून घेतलेला आहे. आता इथे एक लहान आकाराचा कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता या दोन्ही जिन्नसांना जवळपास तीस ते चाळीस सेकंद पुन्हा परतवून घ्यायचा आहे आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. वाटलंच तर तुम्ही दोन हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता.
कांद्याचा फक्त कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे, म्हणजेच की ह्याचा कच्चा वास जाऊ द्यायचा आहे. आता यावेळेस आपल्याला इथे एक लहान आकाराचा टमाटर उभा कापून घ्यायचा आहे आणि टमाटरला मात्र चांगल्या प्रकारे परतून घ्या, जेणेकरून ह्याचा कच्चा वासही निघून जाईल आणि टमाटर चांगल्या प्रकारे शिजून सुद्धा होतील. म्हणजेच की टमाटर बरोबर सुद्धा हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. तुम्ही टमाटर न वापरता सुद्धा ही चटणी बनवू शकता किंवा कांदा न वापरता सुद्धा ही चटणी बनवू शकता. टमाटर आणि कांदा ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणताही एक जिन्नस वापरून तुम्ही ही चटणी झटपट बनवू शकता. फक्त यांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून चटणी खाताना यांचा कच्चा वास यायला नाही पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता टमाटर चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि मस्त असा खमंग सुगंध दरवळायला लागलेला आहे. आता ह्या वेळेस गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व मसाल्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे.
मसाले पूर्णपणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चवीसाठी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे. तुम्हाला भाजलेले शेंगदाणे नाही वापरायचे असतील तर नारळाची पावडर वापरलं तरी चालेल किंवा ओल्या नारळाचे काप वापरले तरी चालतील. थोडासा रंग चांगला येण्यासाठी आणि तिखटपणासाठी एक चमचा लाल तिखट. तिखटपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. शिवाय चिंच वापरल्याने थोडीशी आंबूस चवसुद्धा येते. चवीनुसार मीठ. आणि आता याला एक ते दोन वेळा अगोदर असंच फिरवून घ्या, पाणी न वापरता. चांगल्या प्रकारे बारीक वाटल्यावरच थोडंसं पाणी टाका किंवा तुमच्या आवडीसवडीनुसार तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्याप्रमाणे पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की ह्याला वाटीमध्ये काढून घ्या आणि आपण पाहू शकता मी जास्त घट्टही नाही ठेवलेली आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही, मीडियम टाईपमध्ये ही चटणी वाटून ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला पातळसुद्धा ठेवू शकता किंवा घट्टसुद्धा ठेवू शकता. तुमच्या आवडीसवडीनुसार चटणी तुम्हाला कशी खायला आवडते तशी ठेवू शकता. तर ह्या चटणीच्या तडक्यासाठी मी इथे एक लहान चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि या गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग टाकून ह्याला असं परतवूनच घ्यायचं आहे आणि ह्या चटणीवर पसरवून घ्यायचं आहे. एकदम सोपा तडका आहे, जास्त काही झंझटमारी नाही केलेली आहे. फक्त मोहरी जिरा आणि कढीपत्त्याचा तडका दिला तरी चालेल. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. जवळपास दहा ते बारा मिनटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे. पीठ सेट झाल्यावर थोडासा घट्टपणा येतो, पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. फक्त एकाच चमचा पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला इथे एक लहान चमचा इनो वापरायचा आहे. इनो जागी तुम्ही सोडा वापरला तरी चालेल आणि वरतून एक चमचा असं पाणी वापरायचं आहे. म्हणजे काय होणार, ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्टही होणार आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हसुद्धा होणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर ह्या बॅटरला तुम्ही जवळपास तीन ते चार तास आंबवण्यासाठी ठेवलं तरी चालेल. म्हणजे काय होणार, तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही.
किंवा याला रात्रभर भिजत ठेवलं तर फारच छान होईल. एकदा बॅटर बनवलं की एक ते दोन मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो आणि जवळपास दहा ते बारा नाश्ता पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. आणि मंडळी पाहू शकता पीठ काय मस्त फुगलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, अशी मीडियम टाईपमध्ये पाहिजे. थोडंसं घट्टपणा आला असेल तर थोडंसं पाणी मिक्स करा आणि थोडंसं पातळ झालं असेल तर एक ते दोन चमचे रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. चला तर मंडळी फटाफट हा स्पॉन्जी नाश्ता मी तुम्हाला बनवून दाखवतो.
तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉर्मल नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. कोणताही नॉर्मल नॉनस्टिक पॅन हा नाश्ता बनवण्यासाठी चालतो. आणि ह्याच्यावर फक्त दोन ते तीन थेंब तेल टाकायचं आहे आणि फक्त आपल्याला टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. त्याला जास्त तेल लावायची गरज नाही. असं चांगल्या प्रकारे सर्व बाजूने टिश्यूने तेल पुसून घ्या. पॅन कडकडीत गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि एक पळी बॅटर असं मधोमध सोडायचं आहे आणि हलक्या हाताने पसरवायचं आहे. डोस्यासारखं नाही पसरवायचं बरं का, उत्तप्पासारखं पसरवायचं आहे. जितका तुम्हाला मोठा आकार पाहिजे तितकं पसरवून घ्या किंवा तितकं ह्याच्यावर बॅटर सोडून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे आणि जवळपास झाकण लावायचं आहे. गॅस मंद आचेवरच राहू द्या आणि एकाच मिनिटापर्यंत ह्याला वाफेवर शिजू द्या. जवळपास एक ते सव्वा मिनिटं झालेली आहे. अरे वाह, पाहू शकता मंडळी काय मस्त जाळी पडलेली आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला फक्त वरतून थोडंसं बटर किंवा तूप सोडायचं आहे. बटर किंवा तूप नाही लावलं तरी चालेल, पण मस्त असा खमंग लागतो हा नाश्ता आणि फ्लेवरही मस्त येतो. झटपट होतो हा नाश्ता आणि जबरदस्त मऊ लुसलुशीत होतो. ना डोसा ना उत्तप्पा ना आंबोळी, जबरदस्त हा वेगळ्या चवीचा नाश्ता आहे. आता ह्याला वाटलंच तर तुम्ही एका बाजूने सुद्धा भाजू शकता किंवा दोन्ही बाजूने भाजलं तरी काही हरकत नाही. थोडासा कुरकुरीतपणा बाहेरून यायला पाहिजे, म्हणजे खाताना एकदम मस्त टेस्ट येते. अगोदरच पूर्वतयारी करून तुम्ही घेतलात म्हणजे रात्रभर तुम्ही याला आंबवण्यासाठी ठेवलात तर मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे, जवळपास बारा ते पंधरा मिनिटांमध्ये बारा ते पंधरा नाश्ते तुम्ही सहज तयार करू शकता. आणि मी फक्त एकच मिनिटं एका बाजूने याला झाकण लावून भाजू दिलो आहे आणि दुसऱ्या बाजूने काही सेकंदच असं याला प्रेस करत भाजून घ्यायचं आहे. आता याला उलटून घेतो. अरे वाह, कलरही मस्त आलेला आहे. पाहू शकता ना मंडळी, पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे. जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि पुन्हा ह्याच पद्धतीने संपूर्ण नाश्ता बनवून घेतो. आता मात्र ह्या तव्याला आपल्याला तेल किंवा तूप लावायची गरज नाही, फक्त असं थोडंसं पुसून घ्या आणि पुन्हा ह्याच्यावरती एक पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं राऊंड शेप द्यायचा आहे. हलक्या हाताने बरं का, जास्त दाब देऊ नका डोशासारखा. आणि पुन्हा झाकण लावून एकाच मिनिटापर्यंत भाजू देऊ.
कोणतीही पूर्वतयारी न करता एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी चण्याची डाळ फक्त अर्धा तास भिजवा आणि तुम्ही सुद्धा असा नाश्ता डोस्यापेक्षा जबरदस्त हा टेस्टी नाश्ता सहज बनवू शकता. आणि पाहू शकता काय जाळी पडलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत, कापसासारखा एकदम नरम, तोंडात टाकताच विरघळणारा हा नाश्ता तुम्हाला सुद्धा आवडेल. लहान मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. आणि हो, ह्याच्याबरोबर तुम्ही बटाट्याची सुकी भाजी सुद्धा खाल्ली तर चवीला एकदम बेस्ट लागतो. आणि फक्त दोन ते तीन थेंब तेल टाकलं की जबरदस्त हा नाश्ता तयार होतो. पाहू शकता किती नरम झालेला आहे आणि किती एकदम स्पंजी. मंडळी, जवळपास बारा ते तेरा असे पॅनकेक तयार झालेले आहे. आणि मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली आणि ही चटणीची रेसिपीसुद्धा कशी वाटली, प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.